आज सतरा जानेवारी रोजी प्रभू श्रीरामाचे बालस्वरूप म्हणजेच रामलल्लाच्या मूर्तीचे राम मंदिर परिसरामध्ये प्रवेश झाले. आजपासून मूर्तीच्या पूजाविधीला सुरुवात देखील करण्यात आली आहे. बावीस जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल. बहुप्रतीक्षित प्राणप्रतिष्ठा सोहळ्यापूर्वी मंदिर ट्रस्टचे सदस्य आणि त्यांच्या पत्नीच्या उपस्थितीत वेगवेगळे विधी पार पडले. सोळा जानेवारीपासून रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासंबंधित विविध विधींना सुरुवात देखील झाली आहे. हवनाच्या वेळी मंडपामध्ये वाल्मिकी रामायण आणि भुसुंदी रामायणाचे पठण देखील करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या त्र्याऐंशीव्या वाढदिवसाचे औचित्य साधून दापोली विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याकडून कोकण केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आले. एकवीस जानेवारी रोजी रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनच्या मान्यतेने खेड तालुक्यातील हेदली या गावी स्पर्धा संपन्न होणार आहे. तरी या स्पर्धेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते प्रमुख पाहुणे म्हणून हजर राहणार असल्याचं सांगण्यात आलंय.
होत असलेल्या पहिल्या वेळेला कोकण केसरी राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा दापोली विधानसभा क्षेत्राच्या माध्यमातून आयोजित केलेली आहे आणि या कार्यक्रमाला खास करून महाराष्ट्राचे प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब हे स्वतः उपस्थित राहत आहेत आणि या कार्यक्रमाला साहेबांबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय नेतेगण उपस्थित राहणार. तरी मी या आपल्या मा चॅनलच्या माध्यमातून कोकणवासींना एक आवाहन करतो की या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहू. आनंद घ्यावा.
राज्यस्तरीय कोकण केसरी बैलगाडा शर्यत दिनांक एकवीस जानेवारी रोजी आपल्या हेदली या गावी होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून रोहितदादा पवार आमदार येणार आहेत. या कोकण केसरी स्पर्धेच्या निमित्ताने रोहितदादा पवार हे आपल्या इथल्या युवकांशी संवाद साधणार आहेत, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत.
खेड शहरातील तालुका क्रीडा संकुल हे एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून नियमित फी भरणाऱ्या खेळाडूंसाठी बंद करण्यात आलं. तरी याबाबत तहसीलदार खेड, रत्नागिरी जिल्हा क्रीडा अधिकारी आणि तालुका क्रीडा अधिकारी यांना वेळोवेळी कल्पना देऊन देखील याकडे दुर्लक्ष केले जात असल्याचे सांगण्यात येते. तरी श्रीकांत शिवराम कदम यांनी या संबंधी जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्याकडे निवेदन देखील सादर केले असल्याची माहिती दीपवाहिनीजवळ बोलताना देण्यात आली आहे.
जे आहे ते एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून बंद आहे. ते चालू करण्यासंदर्भात आपण माननीय तहसीलदारांकडे चौकशी केली होती, परंतु त्याचा काही आपल्याला उत्तर आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आपण उपोषणाचं निवेदन माननीय तहसीलदारांना देण्यात आलेलं आहे. हे जर लवकरात लवकर चालू नाही झालं तर आम्ही उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
दोन हजार सतरा साली खेडमधील क्रीडाप्रेमींसाठी सुरू करण्यात आलेल्या क्रीडा संकुलात स्वच्छतेचा बोजवारा असून इकडे कोणीही लक्ष देत नसल्याने क्रीडाप्रेमींना येथील असुविधांमुळे समस्येला सामोरे जावे लागते. त्यामुळे या सर्व प्रकाराची दखल न घेतल्यास येत्या सव्वीस जानेवारीला उपोषणाचा इशारा देण्यात आलाय.
दोन हजार सतरापासून मी अ, खेड बॅड बॅडमिंटन खेळत आहे क्रीडा संकुलमध्ये, परंतु तेव्हापासून अ, आजपर्यंत क्रीडा संकुलाची देखरेख ही व्यवस्थितरित्या होत नाही आहे. तिथे कोणताही अ, केर कचरा काढला जात नाही आहे. तिथल्या अ, म्हणजे अ, टॉयलेटच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे, स्वच्छतेची जबाबदार व्यवस्था कुठलीही नाही आहे. त्यातूनही ते एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून खेड क्रीडा को- संकुल हे बंद करण्यात आलेलं आहे. आम्ही दोन हजार सतरापासून नियमित फी भरून तिथे आज जातो आहे, तर अ, तेथील येथील प्रशासनाने की तेथील फी गोळा होत नाही आहे या कारणास्तव ती दो एक जानेवारी दोन हजार चोवीसला ते क्रीडा संकुल बंद करण्यात आलं. ते अद्यापही चालू झालेलं नाही. आम्ही त्यांना वारंवार या गोष्टीची अ, सूचना केल्या की सर, ते कोर्ट आपल्याला चालू करणं गरजेचं आहे, परंतु अद्याप त्यांनी कोणतीही ठोस अशी भूमिका न घेतल्यामुळे आत्ता आम्ही आज अ, म्हणजे सोळा तारखेला आम्ही पंचवीस तारखेपर्यंत जर खेड अ, क्रीडा संकुल हे खेळाडूंना अ, चालू करण्यात नाही आलं तर आम्ही सव्वीस जानेवारीला खेड येथील क्रीडाप्रेमी अ, उपोषणास बसणार आहोत. याचे आम्ही खे अ, तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. तसेच अ, जिल्हाधिकारी, क्रीडा अ, जिल्हा अधिकारी, क्रीडा तालुका अधिकारी यांनाही ते पत्र आम्ही अ, पोस्टामार्फत पाठवलेलं आहे.
म्हसळा तालुक्यातील आंबेत येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुमारे पाच कोटी खर्च करून बांधण्यात आलेल्या इमारतीचे उद्घाटन गेली वर्षभरापासून प्रतीक्षेत होते. अखेर रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते मंगळवारी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झालाय. सुसज्ज आणि देखणी अशी इमारत रायगड जिल्ह्यात आकर्षित असून अनेक रुग्णसेवा आणि उपचार पद्धती या दवाखान्यात उपलब्ध होणार असून गरजूंना याचा योग्य तो लाभ मिळेल आणि भविष्यात आरोग्याची चिंता सर्वसामान्यांसहित इतरांचे देखील समस्या आणि आरोग्याचे प्रश्न मार्गी लागण्यास मदत होईल अशी ग्वाही खासदार सुनील तटकरे यांनी या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी काढली आहे.
त्या नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांना जे जे काही औषधं द्यावी लागतात, ज्या ज्या वेळेला त्यांच्यावरती काही गोष्टी आवश्यक असतात, कुठे विटॅमिनची कमतरता असते, कुठे अनेक वेळेला हिमोग्लोबिन कमी होतं, अशा वेळेला इथल्या वैद्यकीय सेवेचा लाभ माझ्या ग्रामीण भागातल्या या सगळ्या कष्टकरी महिलांनी त्या ठिकाणी घेतला पाहिजे. कारण त्यांच्या पोटी जन्माला येणारी नवीन पिढी सशक्त असली पाहिजे, अतिशय व्यवस्थित ती जन्माला आली पाहिजे. याच पद्धतीने इथली प्राथमिक आरोग्य सेवा निर्माण करून देण्याचं काम आपण त्यासाठी त्यानिमित्ताने करतो आहोत. मी तर धर्मनिरपेक्ष विचाराचा पुरस्कर्ता आहे.
त्यामुळे सर्व धर्मीय नागरिक या सगळ्या परिसरामध्ये राहतात. हे प्राथमिक आरोग्य केंद्र सर्वांच्यासाठी त्या ठिकाणी त्यानिमित्ताने खुलं आहे. पण अधिकाधिक याचा लाभ, एकतर याचा वापर कमी व्हावा, परमेश्वराची प्रार्थना आहे, सर्वांना निरामय आयुष्य त्या ठिकाणी लाभावं. पण एखादा आजार झाला, इथे मी मगाशी डॉक्टरांना विचारलं औषधं कसली कसली आहेत, औषधं पूर्णपणाने आहेत. अगदी स्नेक बाईट म्हणजे सर्पदंश झाला तरीसुद्धा त्यासाठी लागणारा औषधाचा पुरवठा या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये इथं उपलब्ध करून ठेवलेला आहे. एवढंच मला माझ्या इथे जमलेल्या नागरिकांना या निमित्ताने सांगायचं आहे. त्याच्यामुळे परिपूर्ण अर्थसेवा या ठिकाणी मिळेल, आरोग्य सेवा, ज्याच्यातून निरामय आयुष्याचा चांगला एक सुखकरपणाचा आनंद तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणाने घेता येऊ शकेल, अशी तजवीज या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. नेहमीच या सगळ्या गोष्टीचा पुरवठा जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांच्याकडनं त्या ठिकाणी केला जाईल. आणि मला हेही या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे की ज्या ज्या गरोदर माझ्या भगिनी या ठिकाणी येतील त्यावेळेला त्यांची नियमितपणाने तपासणी करत त्यांना लागणाऱ्या औषधोपचाराची योग्य ती खबरदारी, आता तुम्ही पण महिला डी एच ओ आहात, आमच्या इथला एम ओ सुद्धा महिला आहेत, त्यामुळे या संदर्भातली काळजी मात्र आपल्याकडनं त्या ठिकाणी घेतली गेलीच पाहिजे. आदिवासी बांधव असतील, शोषित वर्ग असेल, त्या सर्वांच्या बाबतीमध्ये सुद्धा जागरूकतेने प्रचार करण्याची भूमिका ही आपल्या सर्वांच्या मार्फत घेतली गेली तर त्याचाही लाभ त्या ठिकाणी होऊ शकतो. नोंदणी का करावं लागते खडस साहेब? आदितीताईंनी पुढाकार घेत राज्यामध्ये चौथं महिला धोरण आणलं आणि आता पुढाकार घेत चौथा महिला धोरण असतानाच महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा यांच्या मार्फत आता लेक लाडकी ही योजना त्यांनी सुरू केली. म्हणजे मुलगी जन्माला आली की जन्मताच तिची नोंदणी झाली का तिला पाच हजार रुपये मिळतील, चार हजार रुपये, ती विशिष्ट वर्गात गेली का आणखी रक्कम मिळेल आणि तिचं वय ज्यावेळेला अठरा वर्ष पूर्ण होईल तेव्हा तिच्या खात्यात एक लाख बारा हजार रुपये जमा झालेले असतील. अशी क्रांतिकारी योजना आज आदित्यताईच्या पुढाकारातून महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेतली गेलेली आहे. आणि शेवटी मुलींचा घटणारा जन्मदर समाज व्यवस्थेमध्ये अत्यंत चिंताजनक त्या ठिकाणी असतो, त्याच्यामुळे या बाबतीमध्ये खबरदारी घ्यावी म्हणूनच मुलीचा जन्मदर योग आहे तर तो त्याच पद्धतीने राहावा याच्यासाठी एक क्रांतिकारी योजना लेक लाडकी अभियानाच्या माध्यमातून या समस्त महिला भगिनींच्यासाठी आलेली आहे. त्याचाही लाभ या सगळ्या पंचक्रोशीतील महिला भगिनींच्यासाठी किंवा नव्याने जन्माला आलेल्या त्या छोट्या मुलीसाठी त्या ठिकाणी होऊ शकतो.
याचसोबत रायगड जिल्ह्यातील अनेक विकास कामांच्या माध्यमातून होत असलेली भरभराटी, गावागावात सोडणारे रस्ते, पाण्याच्या समस्या आता मार्गी लागल्यात. त्यामुळे आगामी काळात कोकणाला सुगीचे दिवस येतील असे उद्गार खासदार सुनील तटकरे यांनी यावेळेस काढले.
गोरेगाव मार्गे थेट शिवधनपर्यंतचा रस्ता आपण आता ह्यामधला पूर्ण केला. म्हणजे आता महादेवराव लोणेरावांना निघालात तुम्ही का जास्तीत जास्त एक तासाभराच्या शिवधनला जाऊ शकता. तसंच टोळ वीरपासून निघणारा आंबेत मार्गे रस्ता हा जो काय बागमांडलापर्यंत जातो तिथपर्यंत सीमित ठेवला नाही. तीन दिवसापूर्वीच आदितीचा मला फोन आला की अजितदादाने विचारले की तुला हॅममध्ये काय रस्ते सुचवायचे आहेत. तिला मी एकच सांगितलं की एकच सुचवायचं असेल तर टोळ आंबेतपासून तर थेट बागमांडलापर्यंत नाही तर तो अख्खा रस्ता शिवधनपर्यंत करावा. त्या रस्त्याची किंमत जाते चारशे कोटी रुपये. त्या चारशे कोटी रुपयाच्या कामाचा समावेश आपण त्या ठिकाणी केला. हे का आपण करतो आहोत? या सगळ्या भागातल्या पर्यटकांची वृद्धी वाढली पाहिजे. आजही आपण बघतो आहोत की श्रीवर्धनचा समुद्र किनारा एक नजाकत आली, सौंदर्य आलं, अजितदादाच्या हस्ते लोकार्पण झालं आणि इथे पत्रकार मित्र सगळे जागरूक बसलेले आहेत. गेल्या महिनाभरामध्ये चौपट पर्यटक त्या ठिकाणी वाढले. याचा अर्थ चौपट उलाढाल त्या सगळ्या परिसरामध्ये त्या ठिकाणी त्यानिमित्ताने झाली. आणि कोणालाही शिवधनला जायचं असेल तर म्हशाशिवाय त्यांना शिवधनला जाता येत नाही. त्यामुळे म्हशामध्ये त्या सगळ्या प्राथमिक सुविधा कशा निर्माण करता येतील या गोष्टीवरती आपण भर त्या ठिकाणी त्यानिमित्ताने देतो. हे मी एवढ्यासाठी सांगतो आहे की आज स्थलांतर खूप होतं, अनेक गावांच्या घरात कुलपं लागतात, पिढ्याना पिढ्या घरातला एक माणूस, वाड्या वस्तीतला एक माणूस मुंबईला गेला. माझ्या अल्पसंख्याक मुस्लिम समाजातली माणसं आखाती राष्ट्रामध्ये गेली, तिथे जाऊन रोजगार शोधत आले. पण आता उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये रोजगारासह इथं निर्मिती करायची. यांच्या पोटी जन्माला आलेली मुलं इथंच शिकतील, इथंच लहानाची मोठी होतील आणि इथंच आयुष्य जगतील. या पद्धतीने पायाभूत सुविधा निर्माण करण्याचा याच गोष्टीवरती आपण भर ठेवण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्याच्यामध्येच आता कोणतरी काल पत्र लिहिलं की अंतुले साहेबांचा उल्लेख नाही. मी तर अंतुले साहेबांचं नाव जेवढा घेतो, परवा कुणबी समाजाचा कार्यक्रम झाला, कोणीही अंतुले साहेबांचं नाव घेतलं नाही. मी उलट सांगितलं, चाळीस वर्षापूर्वी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली कुणबी समाजाला जो भूखंड दिला तो बॅरिस्टर अंतुले साहेबांनी दिला. मुख्यमंत्र्यांच्या समोर सांगणार हा सुनील तटकरे. परवा महायुतीच्या बैठकीमध्ये सुद्धा मी अंतुले साहेबांचा रेवस रेड्डी रस्त्याच्या बाबतीमध्ये नाव त्या ठिकाणी घेतलं. ज्या नेतृत्वाने या सगळ्या परिसराचा कायापालट केला त्या नेतृत्वाच्या बद्दल आदर करणं, आदर व्यक्त करणं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी कर्तव्याच्या भूमिकेतच त्या ठिकाणी केलेलं आहे. माझ्या राजकीय जडणघडणीमध्ये त्यांचं आशीर्वादाची किमया खूप मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी राहिलेली आहे. रेवस ते रेड्डी बोलतो, जे तुमच्या डोक्यात आहे त्याच्या पलीकडे माझ्या डोक्यात आहे. तुमच्या डोक्यावरचे केस गेलेत, माझे राहिले ते उरलेले घालू नका, बाकी मी सगळं काम करतो, काय काळजी करू नका. त्यामुळे रेवस ते रेड्डी रस्ता, त्यामध्ये सुद्धा माझ्या सगळ्या पत्रकार मित्रांच्या समोर मला सांगायचं आहे, मी जसं एका कार्यक्रमामध्ये म्हटलं होतं आगरी समाजाच्या पाचगाव आगरी समाजाच्या कार्यक्रमात की आठ दिवसात म्हसेकरांना मी खुशखबर देणार. त्रेचाळीस कोटी रुपयाची पाण्याची योजना केवळ म्हसाळ्याच्या नगरपंचायतीसाठी आपण संजीवजी तुमच्या हातात कागदपत्र सुपूर्द केले. त्याच वेळेला मी ज्यावेळेला दिवेआगरला गेलो त्यावेळेला दाजी आगरदांडा ते दिघी, आगरदांडा ते तुरमाडी असा पूल होतोय. या कामाचा लवकरात लवकर प्रशासकीय मान्यता मिळेल असं सांगितलं. एक हजार तीनशे पन्नास कोटी तेराशे पन्नास कोटी रुपयाची प्रमा मी नंतर परत दिव्याकरला पत्रकारांच्या हातामध्ये दिली. त्यावेळेला अशोक तुम्हाला असेल आठवत असेल तर बघा, तुम्हाला मी सांगितलं होतं की आठ दिवसात त्याची निविदा निघेल. काल त्याची निविदा सुद्धा प्रसिद्ध झाली. एक हजार तीनशे पन्नास कोटी रुपयाच्या कामाची निविदा प्रसिद्ध झाली. आज पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय, तुम्ही मला आमदार केलात, मी अर्थमंत्री झालो. बागमांडला ते बाणकोट खाडीवरचा पूल त्याला अडीचशे कोटी रुपयाचा मंजूर केला, त्याची सुरुवात झाली, नंतर ते काम रखडलं. आज त्या पुलाची पुनर् आपण ज्याला स्ट्रक्चरल ऑडिट केलं त्याला तो पूल योग्य नाही असं सांगण्यात आलं. आता नव्याने तो पूल लगेच बांधला जातो आहे. त्या पुलाला लागणारे सुद्धा साडेआठशे कोटी रुपयाचं काम चार दिवसाच्या आत तुम्हाला मी प्रशासकीय मान्यता आणून देईन आणि त्याचंही कामाची निविदा पुढच्या कालावधीमध्ये निघालेली आपल्याला पाहायला मिळू शकेल, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं.
यासोबतच अनेक गाववाडीवरील नागरिकांना भेडसावत असलेल्या समस्यांसंबंधित अधिकारी वर्गाची झाडाझडती घेत लवकरच उरलेले प्रश्न मार्गी लावा अशी तंबी देखील खासदार तटकरे यांनी यावेळेस अधिकाऱ्यांना दिली आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी अजय बिरवटकर, पक्षाचे नेते दाजी विचारे, जिल्हा चिटणीस महादेव पाटील, म्हसळा तालुका अध्यक्ष समीर बनकर, माजी कृषी सभापती बबन मनवे, आरोग्य अधिकारी, श्रीवर्धन मतदारसंघाच्या महिला अध्यक्षा, सरपंच, उपसरपंच, तालुका आरोग्य अधिकारी, बीडीओ यांसह अनेक कार्यकर्ते, अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाड तालुक्यातील बिरवाडी कुंभारवाडा हे गाव नेहमीच एकत्र येत विविध कार्यक्रम उत्साहात पार पाडत असतं. याचप्रमाणे बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये होणाऱ्या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर गावागावात आणि घराघरात निमंत्रण देण्यात येत आहे. तरी महाड तालुक्यातील बिरवाडी कुंभारवाडा येथील ग्रामस्थांनी प्रभू श्री राम मंदिरातून मंगल अक्षता कळश हा भक्तिभावाने आणि वाजत गाजत मिरवणूक काढत आपल्या गावी आणत राम मंदिराच्या सोहळ्यात सहभागी होण्याच्या निमंत्रण अक्षतांचा सन्मान केलाय. खेड तालुक्यातील सिद्धयोग विधी महाविद्यालयातील प्राचार्य प्रीती बोंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाविद्यालयाचे प्राचार्य ॲडव्होकेट दिलीप चव्हाण आणि प्राचार्य ॲडव्होकेट स्वप्नील खोपकर यांच्या नेतृत्वाखाली महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी खेड तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन लीगल एड कायदेविषयक मार्गदर्शन करत जनजागृती केली आणि त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचे कामकाज कसे काय असते आणि कशा प्रकारे चालते याची सविस्तर माहिती करून घेत योग्य सल्ला देखील देण्यात आलाय. तरी सदर उपक्रम हा स्तुत्य आणि कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन कर्टेल ग्रामपंचायत कार्यालयाचे सरपंच तथा खेड तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष दिनेश चव्हाण यांनी केले. प्रत्येक शनिवारी सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत महाविद्यालयात मोफत कायदेशीर सल्ला देखील दिला जातो आणि त्याचा सर्वांनी फायदा घ्यावा असे आवाहन देखील करण्यात आले. प्राध्यापक ॲडव्होकेट दिलीप चव्हाण यांनी कर्टेल ग्रामस्थांना सातबारा उतारा, कुळ वहिवाट, पॉस्को, मोटार व्हेकल, विनयभंग, मृत्यूपत्र, बक्षीसपत्र, खरेदी खत, घटस्फोट, जन्म मृत्यू, सुरक्षितता अशा विविध विषयांवरती सविस्तर माहिती सांगून ग्रामस्थांच्या प्रश्नांचे निरसन करून त्यांची मने जिंकली आहेत. सदर उपक्रम सिद्धयोग विधी महाविद्यालय राबवित असल्याबद्दल ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत चव्हाण यांनी ग्रामपंचायतीतर्फे महाविद्यालयाचे आभार मानले. कर्टेल ग्रामपंचायतीच्या वतीने दिलीप चव्हाण यांचा पुष्पगुच्छ आणि शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. शेवटी राष्ट्रगीताने आणि स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.